माझं नाव शिराज मुकादम, राहणार तिसंगीपैकी मुसलमानवाडी, तालुका गगनबावडा.
भाऊ, तुम्ही या व्यवसायात कधीपासून आहात आणि ड्रायव्हिंगची सुरुवात कशी झाली?
मी सुरुवातीपासून म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवचा ड्रायव्हर. मी एकोणीसपासून एकोणीसशे त्र्याण्णवपासून मी ऊस ओढतो आहे. दिवाय कारखान्याला जवळजवळ तेवीस वर्ष झाली मी एकसारखा ऊस ओढतो.
यावर्षी तुम्ही सर्वाधिक ऊस वाहतूक केली, हे यश साध्य करताना तुम्हाला नक्की काय वाटते? आनंद.
मला नक्की आनंद वाटतो ह्यात सगळ्यात. ही सगळी हवस म्हणजे मला चांगलं वाटतं आहे की बाबा मी गारुडे गटात एक नंबर काढला. वीस पंचवीस गाड्या असताना त्यात आपण एक नंबर काढला आणि लेटनं गाडी चालू करून म्हणजे पंधरा दिवसानं लेटनं चालू करूनसुद्धा मी ह्यात नंबरात घुसलो आणि एक नंबर काढला की इतर गाडीपेक्षा शंभर दीडशे टनानं मी पुढं आहे. मी ह्या म्हणजे दोन हजार पंचवीस ते सव्वीस साली चा साडे चौदाशे टन ऊस वाढला आहे की ऊसात काय नसताना म्हणजे जित्राप चांगलं नसताना सुद्धा आम्ही एवढा ऊस वाढला आणि गाड्याने मला एवढा ऊस दिला.
वाहतूक करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आणि समस्या आल्या?
मला वाहतूक करताना रस्त्याचे जरा दुरावस्था आहे, खड्डे बिड्डे आहेत, परत येताना धामणी खोऱ्यातून चढ आहेत किंवा इतर ऊसाला लागणारे जे झाडा झुडपे आहेत, सिंगल रोड आहे, ह्या सगळ्या अडचणीतनं मी एवढा ऊस वाढला. मला अनुभव आला म्हणजे काय की गाडी येताना एवढी मी शिस्तीत आणत होतो की जेणेकरून माझ्या गाड्यांचा पाठीमागं काही खोळंबा होऊ नये किंवा पंक्चर झाली तर एक दोन तास आपल्याला लेट होणार गाडी जायला, त्याच्यामुळं म्हणजे खड्डं बिड्डं बघत अगदी व्यवस्थित झाडं बिडं बघत व्यवस्थित गाडी कारखान्यावर घेऊन येत होतो आणि वेळेत खाली करून वेळेत त्यांच्याकडे पोचायची खबर घेत होतो, काळजी घेत होतो. रात्रीची गाडी खाली झाली, खाली व्हायची असली की मी गाड्यांनी फोन करून सांगायचा की बाबांनो गाडी बरोबर दोनला खाली होणार आहे, मी तुमच्यापेक्षा तीन चार तीन वाजता चार वाजेपर्यंत मी पोचतोय, एवढ्या वेळेत तुम्ही तिथं तयार राहायचं. ती ती लोकं तयार असायची. आता कसं आहे, मला जरी समजा जेव शेतकऱ्यानं जरी जेवणाचा डब्याला जर मागं पुढं होत असलं तर मी गाड्यांच्यात काय असेल ते शिळी भाकरी असू दे काय असू दे तुकडा चटणी भाकर खायचा आणि मी माझी गाडी घेऊन वाटायला लागायची. आता ह्या लोकांचं मला सहकार्य होतं किंवा वेळेत गाडी भरणं मी सांगेल तसं ही करत होती, म्हणून मी ह्या एक नंबरापर्यंत पोचलो गारुडे गटात.
आम्ही ड्रायव्हरनं जसा फोन केला तशाप्रमाणे आम्ही हे केलं, कारण एस टीचं टायमिंग चुकवलं आहे पण ड्रायव्हरनं आमचं टायमिंग कधी चुकवलं नाही, वेळेतच आले. कारण त्याबद्दल आम्ही त्यांचं लय मानतो. तिने आपला मुकदम दिलीप आनंदा कुपले.
सतरा गडी आहेत आम्ही. माझं नाव मारुती शिवाजी कुपले, मी गड्यापैकीच आहे. आम्ही सुरुवातीला ऊस चालू तो तो तोडणी करताना आम्ही लेट नाही केली. लेट म्हणजे आमची घरची म भात कापणी कापून हे चालू केलं. त्याच्या अगोदर आमच्या अगोदर काय काय लोकांनी चालू केले, आमच्यापेक्षा अगोदर त्यांनी एक शंभर दीडशे टन ऊस घालवला आमच्या अगोदर. नंतर आम्ही चालू करून आत्ता मला वाटतं तरी साडे चौदाशे पंधराशेच्या आसपास म्हणजे पंधराशे टन आम्ही हे केलेलं आहे आणि आम्ही गारवडे गटात एक नंबरामध्ये आहे. हे एवढं लेट नाही चालू करून.
आणि आम्हाला जे ह्या नंबराचं श्रेय आम्ही एकतर आमचं मुकादम आणि आमचं ड्रायव्हर ह्या दोघांना आम्ही देतो, कारण याने आमचं डाय मुकादमनी मुकादमने जेवढे जे आम्हाला सांगितले ते आम्ही ते पूर्णपणे त्यांचं ऐकलेलं आहे. आणि आम्ही ऐकल्यामुळं आणि ब- आमच्या श्री श्रेयसभाई आणि ड्रायव्हरनी म्हणजे खरोखर म्हणजे नादच करा ना ड्रायव्हरांचा आमच्या. तिने सा तिने सांगितल्याप्रमाणे म्हणजे गाडी एस टीचा टायमिंग एक वेळ मागं पुढे होईल का, जेव्हा आम्हाला टायमिंग दिला त्या टायमिंगवर बरोबर पोचणार ते.
रा कुप कोनोलीपैकी कुपलेवाडी, तालुका राधानगरी. मी आ, या दिलीप अनंत कुपले आणि धनाजी दगडू कुपले आम्ही दोघंजण मुकादमा. आमचे सतरा गडे आहेत. ह्या सतरा गड्यामध्ये आम्ही अ, म्हणजे अ, आमचे सुगी असताना सुद्धा आम्ही पंधरा दिवस लेटनं आम्ही थांबलो पा पाठीमागं, तरीसुद्धा आम्ही जिद्द ठेवली की आम्ही सतरा गाड्यांनी खरोखरच ही जिद्द पाळायची आणि योग्य प्रमाणानं म्हणजे जिद्दीने सगळ्यांनी उठून किंवा ऊस अ, एक दहा पंधरा गाड्या पंचवीस गाडी असतील, ह्या गाडीपेक्षा आपण जास्त घालवायचा. आणि आमचे भैया ड्रायव्हर खरोखर या भागातमध्ये असं बघण्यासारखा ड्रायव्हर नाही, यांनी खरोखर आम्हाला साथ दिली. ज्या त्या पाच पाच मिनटाला आम्हाला कॉल किंवा काय असणारे सगळं कळवलं. आणि तसेच आमचे पन्हाळकर मालक यांनीसुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं, आमच्या गाड्याने सुद्धा सहकार्य केलं, माझ्या या मंडळीने सुद्धा सहकार्य केलं. तसेच आम्ही सर्वांनी व्यवस्थित राहून आम्ही प्रेमाने सहकार्य करून मालकालासुद्धा हे केलं, सहकार्य केलं. मग आम्हाला ड्रायव्हरने आम्हाला सहकार्य केलं. आमची गाडी तर एक नंबरातच होती आणि आम्ही घालवायचा असा प्रयत्न केला सगळ्यांनी आणि खरोखर यशस्वी केलं. गारिवडे गटामध्ये पहिला नंबर घेऊन आम्ही विजयी झालो आहे.
हे सोड की.
गाणं वगैरे लावायला मोबाईलकडे बघा, मोबाईलच्या कॅमेऱ्याकडे.
हे सांगा, वर स्टेशनवर झाली गल्ली की सगळी तिकडे थांबायचं आहे पूर्ण.